या
डॉक्टर अशी विनंती करण्यात येत आहे. अच्छा, असित असित कुमार कांबळे यांनी या ठिकाणी यावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराष्ट्र राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय आमदार अमित भैया देशमुख साहेब हे या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार घालून अभिवादन करत आहेत.
त्या काळामध्ये होती. संविधानच आज अडचणीत आलेलं आहे. संविधान बदलण्याची भाषा आज होते आहे. कट रचला जातोय. हा कट हाणून पाडण्यासाठी आपल्याला इंडिया आघाडीच्या पाठीशी उभं राहायचंय, महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहायचंय, डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पाठीशी उभं राहायचंय. ही विनंती मी आपल्याला या निमित्तानं करणार आहे. आपले उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे हे उच्च विद्या विभूषित डॉक्टर आहेत, डोळ्याचे डॉक्टर आहेत. या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये आजवर त्यांनी जवळपास पंधरा लाख रुग्णांना सेवा दिली आहे. त्यापैकी एक लक्ष्मण कांबळे आहे.
आणि रुग्ण सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य डॉक्टर शिवाजी काळगे यांनी संविधानाचं रक्षण ते करणार आहेत. या संविधानामुळेच ते शिकले, ते डॉक्टर झाले, हे आपण कधीही विसरू शकत नाही. या संविधानामुळेच हे घडलं आणि म्हणून या संविधानाला जपण्याचं काम किंबहुना आता फक्त जपून चालणार नाही, ते याचं रक्षण करावं लागेल. ते रक्षण करण्याचं काम आपल्याला या लोकशाहीच्या माध्यमातून करावं लागेल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये सामाजिक न्याय भवन, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह, शिष्यवृत्ती ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये सुरू झालेली आहे. दलित मित्र पुरस्कार, आणि म्हणून हे सगळं काँग्रेसने केलं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा भारत सरकारमध्ये पहिले कायदा मंत्री म्हणून त्यांनी कार्य केलंय, हे आपण अजूनही विसरलेले नाही आहोत. आणि म्हणून हा लढा मनुवाद्यांच्या विरोधामध्ये आहे, हा लढा अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये आहे. आज काय ही आधुनिक अस्पृश्यता आहे. प्राचीन अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये आपण पाच हजार वर्ष लढलो, पण ही जी आधुनिक अस्पृश्यता आहे याच्या विरोधामध्ये आपल्याला लढा उभा करायचा आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे.